छत्रपती संभाजीनगर येथील एका वृत्तपत्राच्या माध्यमातून समोर आलेली ही माहिती आज आपण सार्वजनिक करतोय. लोकसभेच्या उमेदवारांवरती कशा कशा पद्धतीचे गुन्हे आहेत आणि नेमकं कशामुळे ते गुन्हे घडले आहेत आणि गुन्हेगार असलेले उमेदवार रिंगणात कसे आहेत, हे सगळं जाणून घेऊया आजच्या MH बिंदासच्या रिपोर्टमध्ये. यामध्ये प्रामुख्यानं चंद्रकांत खैरे जे आहेत यांच्यावरती दंगलीचा गुन्हा आहे, इम्तियाज Jalil यांच्यावरती दरोड्याचा गुन्हा आहे, तर संदीपान भुमरे यांच्यावरती बँक घोटाळा आणि जाधव यांच्यावर लैंगिक छळाचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या इच्छुक उमेदवारांनंतर आता लोकसभेचा बिगुल वाजताच गावागावात उमेदवार फिरताय. विविध पोलीस ठाण्याअंतर्गत गंभीर स्वरूपाचे गुन्हे नोंद असल्याचं त्यांनी दाखल केलेल्या शपथपत्रातून उघडकीस आलंय. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्यावर दंगलीचा, MIMचे उमेदवार इम्तियाज Jalil यांच्यावर दरोड्याचा, महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यावर बँक घोटाळ्याचा, तर अपक्ष उमेदवार Harshavardhan जाधव यांच्यावर लैंगिक छळवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भुमरे आणि जाधव यांना न्यायालयानं प्रत्येकी 1 वर्षाची शिक्षा ठोठावली आहे. मात्र दोघांनीही या शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात अपील केलंय. औरंगाबाद लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या 51 उमेदवारांनी 78 नामांकन अर्ज निवडणूक आयोगाकडे दाखल केले आहेत. प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. यात सर्वाधिक 7 गुन्हे अपक्ष उमेदवार Harshavardhan जाधव यांच्यावर दाखल आहेत. त्या खालोखाल चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज Jalil यांच्यावर प्रत्येकी 5 गुन्हे दाखल आहेत. संदीपान भुमरे यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात 3 गुन्हे दाखल आहेत. पोलिसांकडून बहुतांश प्रकरणात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले आहे. यापैकी फक्त भुमरे आणि जाधव यांना प्रत्येकी एका प्रकरणात न्यायालयानं दोषी ठरवून शिक्षा सुनावली आहे. चंद्रकांत खैरे यांच्या विरोधात असलेले गुन्हे. महाविकास आघाडीचे उमेदवार सलग 4 वेळा चंद्रकांत खैरे हे खासदार होते. त्यांच्यावरती क्रांती चौक पोलीस ठाणे 135 मुंबई पोलीस कायदा, जवाहरनगर पोलीस ठाणे 353, 147, 148, 149 भारतीय दंडविधान, याचबरोबर MIDC Waluj police Thane 143, 353, 294, 504, 506, 109, 114, 447, 153, 1 ब 2 अशा पद्धतीचे गुन्हे दाखल आहेत. तर 135 मुंबई पोलीस कायद्याअंतर्गत अयोध्या जिल्हा फैजाबाद 120 ब 47, 148, 395, 397, 332, 338 नुसार मरीन ड्राईव्ह मुंबई येथे 37 सह मुंबई पोलीस ॲक्टनुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. यानंतर संदीपान भुमरे महायुतीचे उमेदवार आहेत. पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीत ते लढत आहेत. क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती 420, 465, 468, 471, 120 ब 34 नुसार गुन्हे दाखल आहेत. पाचोड पोलीस ठाण्यामध्ये 188, 269, 51 ब आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 सह 237 नियम आणि 1897मध्ये क्रांती चौक पोलीस ठाणे 332, 353, 149 भारतीय दंडविधान कलम 3 सार्वजनिक मालमत्ता नुकसान प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल आहे. याबरोबरच Jalil आणि भुमरे यांच्यावरती असलेले गुन्हे दाखल आहेत. जाधव यांच्यावरती सुद्धा या पद्धतीचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळं अशा गुन्हेगारांना आपण निवडून देणार का, असं आव्हान डॉक्टर जीवन राजपूत करताना पाहायला मिळत आहे.